नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण नवीन tiffin कसा भरावा किंवा टिफिनमध्ये काय काय द्यावं, म्हणजेच डबा कसा भरावा, डब्यामध्ये काय काय द्यावं याबद्दल एक नवीन सिरीज सुरू करतो. कारण tiffin हा एक अत्यंत गहन आणि मोठा प्रश्न. आता इतक्या लवकर का सुरू करावा, आत्ता नुकतीच परीक्षा संपली, आत्ताशिक तर कुठे शाळा संपल्यात आणि आजी पुन्हा तुम्ही पहिल्यापासून या गोष्टी कशाला आम्हाला सांगताय असे तो बऱ्याच जणींना वाटत असेल. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, थोडीशी तयारी आधीपासून केली, हे पदार्थ तुम्ही या महिन्या 2 महिन्यामध्ये करून बघितले, मुलांना तुमच्या आवडले, किंवा तुम्ही जर समजा ऑफिसमध्ये जात असाल, तुमचे मिस्टर पती ऑफिसमध्ये जातच असतील, तर त्यावेळेला हे पदार्थ जर आपण करून बघितले, आपल्याला ते सोपे वाटले, करण्याला योग्य वाटले, काय काय तयारी आधी करून बघता येते हे आपल्या लक्षात आलं, तर ज्या वेळेला खरंही आपली शाळेची गडबड सुरू होईल त्यावेळेला आपल्याला हे सगळे पदार्थ करणं सोपं जाईल. मागच्या वर्षी सुद्धा आपण ही सिरीज सुरू केली होती आणि तीही सगळ्यांना खूप आवडली होती. आता पहिल्यांदा आपण या माहितीमध्ये tiffin कसा भरावा, त्यात काय काय काळजी घ्यावी हे आपण घेणार आहोत. आता tiffin म्हटला की तो ऑफिसमध्ये तुम्ही नेता तोही असू शकतो किंवा मुलांचा शाळेमधला असू शकतो. टिफिनमध्ये सुद्धा 2-3 प्रकार आहेत. म्हणजे काय की अगदी ज्युनियर सिनियर के जीमधल्या मुलांना जर आपण tiffin देत असेल तर तो थोडासा वेगळा असतो, मोठी मुलं असतील तर तो वेगळा असतो, जरा आणखीन मोठी असतील म्हणजे एक 16-17 वर्षाची मुलं असतील तर त्यांचा tiffin वेगळा, आणि तुम्ही ऑफिसमध्ये जाता तर त्यांचा tiffin वेगळा. वेगळा म्हणजे काय, डबा वेगळा का, तर नाही, आतले जे जिन्नस आपण देतो, आतले जे पदार्थ असतात ते थोडेसे वेगळे असतात. छोट्या मुलांना त्यांच्या आवडीचे छोटे सोपे, त्यांना पटकन खाता येतील असे पदार्थ असतात. पहिली दुसरीतले ते पाचवी सहावीतल्या मुलांना त्यांच्या आवडीचे असतात, आठवी नववीतल्या मुलांना जरा चटपटीत लागतात आणि मोठ्या मुलांना मात्र त्यांच्याच आवडीचे पदार्थ लागतात. नाहीतर आल्यावर जी काही चिडचिड होते ना ती काही विचारू नका. आणि तुम्ही ऑफिसमध्ये जे डबे नेतात ते तुमच्या सोयीने नेले जातात, जे सोयीने म्हणजे तुम्हाला पटकन करता येतील त्या पद्धतीने नेले जातात. आजूबाजूला तुमच्याबरोबर तुमचे मित्रमैत्रीण जेवायला बसलेले असतात, त्यामुळे तुमच्या त्या सगळ्या मंडळींमध्ये आपला डबासुद्धा चांगला असावा असं तुम्हाला वाटत असतं आणि त्यामुळे त्यातही नाविन्य असावं असंही तुम्हाला वाटत असतं. त्यामुळे टिफिनमध्ये सुद्धा व्हरायटी असणं हे अत्यंत आवश्यक असतं. चला तर मग पहिली माहिती तर आपण बरीच बघितली, परंतु कसे डबे भरायचे, त्यात कुठले कुठले जिन्नस द्यायचे, दर शुक्रवारी पुढचे 2 महिने आपण टाकणार आहोत, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण डबे आणि डब्यांचे प्रकार बघणार आहोत. आता पहिल्यांदा मी तुम्हाला आमच्या लहानपणी डबा कसा असायचा ते दाखवते.
आमच्या लहानपणी ना हा असा डबा असायचा बरं का, याला कढीचा डबा म्हणायचे. आणि हा असा कढी धरून आम्ही शाळेमध्ये जात होतो. पिशवी वगैरे काही नसायची बरं का. हा डबा असा असायचा, याच्या खालती आमची आई 2-3 पोळ्या द्यायची. त्या एका पोळीमध्ये भाजी घातलेली असायची, एका पोळीमध्ये गुळतूप किंवा पिठी साखर आणि तूप घातलेलं असायचं, किंवा अशी एखादी छोटी वाटी असायची, या वाटीमध्ये लोणचं दिलेलं असायचं. लोणचं किंवा बटाट्याची भाजी ठराविक असायचं, बटाट्याची भाजी किंवा भेंडीची भाजी नाही तर लोणचं, हे ठराविकच मेनू असायचा, म्हणजे ठराविकच भाज्या असायच्या. आणि ही वाटी अशी पोळीवर ठेवली असायची. सगळे आम्ही मित्रमैत्रिणी एकत्र बसून आम्ही डबा खात असू. आणि पाण्याची टाकी असायची, तिथे पाणी प्यायला जायचं आणि मस्तपैकी नंतर खेळायचो. आता हा स्टीलचा डबा आहे, पण त्या काळामध्ये पितळेचे डबे असायचे बरं का. माझ्या वयाच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना असे हे डबे आणि त्यावेळच्या गमती जमती शाळेतल्या नक्की आठवल्या असतील. आता डबा देताना आपण काही काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. मुख्य म्हणजे डबा जे आपण पदार्थ देतो त्याच्यात कच्चा कांदा, कच्चा लसूण हे शक्यतो नसावं. शक्यतो म्हणजे नसावंच, कारण त्यामुळे आपल्या तोंडाला किंवा मुलांच्या तोंडाला वास येतो. मध्ये थोडासा वेळ आहे तोपर्यंत आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती देते. या पुस्तकाकरता तुम्ही जो मला प्रचंड प्रतिसाद दिला की नाही, त्याकरता तुमचे खूप खूप मनापासून आभार. व्ह्युअर्सच्या खास मागणीवरून अजूनही आपण हे पुस्तक डिस्काउंटमध्ये देणार आहोत. हे पुस्तक घेण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. दुसरा आणखीन हे सांगायचं असं की मुलांना डबे देताना जे आपण सकाळची वेळ गडबडीची असते त्याच्यामध्ये भराभरा डबे भरायचे असतात, तुमचे ऑफिसचे डबे भरायचे असतात, घरातली तयारी करायची असते, त्यावेळेला आपण जे डबे भरतो त्यावेळेला शक्यतो झटपट होणाऱ्या recipes आपण देत असतो. त्यामुळे उद्या कुठला आपण डब्यात पदार्थ देणार आहोत त्याची पूर्ण तयारी करून फ्रीजमध्ये अर्धी कच्ची तयारी करून ठेवावी, म्हणजे आपले डबे पटकन तयार होतात. तसंच समजा जर 3-4 डबे आपल्याला भरायचे असतील तर सगळ्यांच्या डब्यामध्ये एकाच पद्धतीचे पदार्थ द्यावेत, म्हणजे आणखीन त्याच्यामध्ये आपला वेळ जात नाही. नुसतंच पोळी भाजी न देता त्याच्याबरोबर आपण उकडलेले छोले, उकडलेले हरभरे, एखादा चाट म्हणजे लिंबू, चाट मसाला, कोथिंबीर असं घालून द्यावं, म्हणजे त्यामुळे त्यामुळे मुलांच्या आणि आपल्यासुद्धा डब्याची चव वाढते. मुख्य प्रोटीन्स वगैरे या ज्या गोष्टी आपण म्हणतो ना त्याही मुलांना मिळतात. आपण डब्यामध्ये बऱ्याच वेळा भाताचे प्रकार देतो. मग भात आपल्याला सकाळी उठा, लवकर तो करा, नंतर तो गार करा, मग नंतर त्याचा प्रकार करा, काही काहीला आपल्याला वेळ मिळत नाही. त्यामुळे संध्याकाळी भात करायचा, तो पसरून ठेवायचा, तो गार करायचा आणि फ्रीजमध्ये भरून ठेवायचा. सकाळी फक्त तुम्ही कुठल्या पद्धतीची बिर्याणी करणार आहात, पुलाव करणार आहात, फोडणीचा भात करणार आहात का चित्रान्न करणार आहात, हे काय जर आपण ठरवलं असेल त्याप्रमाणे तो करायचा आणि तो आपण डब्यामध्ये भरून द्यायचा. त्याचप्रमाणे मला मुख्य सांगायचं की आपण सकाळी उठल्यावर कणिक भिजवून फ्रीजमध्ये ठेवतो आणि पटकन पोळी लाटून ती आपण देतो. परंतु एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, समजा जर आपली कणिक 2 दिवस आधी जर आपण भिजवून ठेवलेली असेल आणि ती जर आपण 2 दिवस म्हणजे एखाद 2 दिवस होते आणि थोडीशी राहिलेली असते, आपल्याला वाटतं कणिक काय फ्रीजमध्ये भिजवून 2 दिवस झाले असले तरी फ्रीजमधलीच आहे, ती कशाला खराब होते, पण ती त्यावेळेला खराब होत नाही. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही लाटता, ज्यावेळेला तुम्ही डब्यात भरता त्यावेळेला ती खराब होत नसते. परंतु मुलं डबा आपण ती डब्यात भरतो, मुलं डब्यात घेऊन जातात, मग ते डबे असतात ते त्यांच्या पायापाशी म्हणजे जवळपास त्यांच्या क्लासरूममध्ये राहत नाही किंवा आपल्या ऑफिसमध्ये पण राहत नाही, ती जरा लांब राहतात. कधी काही काही वेळेला खिडकीमध्ये क्लासरूमच्या राहतात किंवा वर्गाच्या बाहेर राहतात, तिथे उन्हाची तिरीप येते किंवा तुम्ही ज्या वेळेला तुमच्या गाडीतनं जातात त्यावेळेला तिथे उन्हाची तिरीप येते आणि त्यावेळेला ती जी पोळी असते ती आंबते किंवा त्याला आंबूस वास येतो. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही सकाळच्या पोळ्या करणार म्हणजे डब्यात पोळ्या करणार असाल तर 2-4 पोळ्यांपुरती तेवढ्यापुरती ताजी कणिक भिजवून तेवढीच कणिक तुम्ही सकाळी डब्या म्हणजे पोळ्यांकरता डब्याच्या पोळ्यांकरता भिजवून ठेवत जा. म्हणजे मग ते आंबण्याचा प्रकार आणि नंतर ती जी धाकधूक असते ना ती आपल्याला होणार नाही. तसंच भाज्या चिरून ठेवाव्यात म्हणजे पटकन ती फोडणी देता येते. शक्यतो पटकन लसणाची फोडणी दिली तर चालते, पण कच्चा लसूण मात्र त्याच्यात राहणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. तसंच मसाले वापरताना त्याच्यात आपण पावभाजी मसाला, गरम मसाला, आपला काळा मसाला, तुम्ही रोज वापरता तो मसाला, कधी पावभाजीचा मसाला, असे वेगवेगळे मसाले वापरून आपण त्या भाज्या करू शकतो. भाज्यांमध्ये तेल वापरताना तेलाचं प्रमाण कमी असावं. समजा काही कारणाने भरभर आपल्याला बटाट्याची परतून भाजी करायची, मग कमी तेलात करायची म्हटलं तर वेळ लागते, अशा वेळेला थोडं तेल जास्त घ्यावं, परतून घ्यावं, परंतु नंतर ते जी भाजी आहे त्यातलं पूर्ण तेल अगदी गाळण्यात घालून निथळून घ्यावं. म्हणजे मग ते जे तेल आहे ते सगळ्या डब्यात पसरत नाही आणि मुलांच्या वह्यांना किंवा आपल्या साडीला म्हणा, कपड्यांना म्हणा किंवा आपल्या फाईल्सना लागत नाही. म्हणजे भेंडी म्हणा, बटाटा म्हणा, याच्यात तेल जास्त होतं. कोबीमध्ये बऱ्याच वेळा कोबीच्या भाजीमध्ये तेल होतं, ते चक्क गाळण्याने गाळून घ्यावं, काहीही बिघडत नाही. पण ह्या गोष्टी मात्र लक्षात ठेवाव्यात. तसंच मुलांना थोडंसं गोड खायची सवय करावी, म्हणजे गुळतूप पोळी, साखर पोळी किंवा जाम म्हणा, असं थोडंसं द्यावं. म्हणजे एखादी गोष्ट नाही आवडली तरी त्यांना ते गोडसर होतं. आणि मुख्य त्यांना खेळायला जायची फार घाई असते, त्यांना 15-20 मिनिटं किंवा 25 मिनिटं सुट्टी असते, भराभरा डबा खायचा असतो आणि त्यांना खेळायला जायचं असतं. त्यामुळे या गोष्टीसुद्धा आपण लक्षात ठेवल्या पाहिजे की डबा त्यांना बेताचा द्यावा. अगदी आपल्याला वाटतं की माझ्या मुलांनी 3 पोळ्या खाल्ल्या पाहिजे, एवढा 2 वाट्या भात खाल्ला पाहिजे, पण हे शाळेमध्ये शक्य होत नाही. त्यांना खेळायचं असतं, त्यांचे मित्र त्यांची वाट बघत असतात, त्यांना भरभर जेवायचं असतं. मग भरभर जेवलं आणि खेळलं की त्यांच्या पोटात दुखतं, त्यांना कळत नाही काय पोटात दुखतं, म्हणून लिमिटेड द्या की जेणेकरून त्यांचं पोट तर भरलं पाहिजे, परंतु त्यांना त्याचा त्रास होता कामा नये आणि पटकन त्यांचा डबा संपला पाहिजे. लागलं तर आल्यावर त्यांच्याकरता काहीतरी, तुम्ही कामावर जात असाल तर घरात काहीतरी करून ठेवा, मग ते आल्यावर खाऊ शकतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु या बघितल्या पाहिजेत. आणखीन एक मोठा प्रश्न, गहन प्रश्न म्हणायला हरकत नाही. ज्यावेळेला माझी मुलं डबा घेऊन जायचं की नाही, तो डबा ज्या वेळेला परत यायचा तर मला असं खूप राग म्हणण्यापेक्षा वाईट वाटायचं की हे काय एवढीसं काय मी उठते, यांच्या आवडीचं करून देते, तरीसुद्धा हे डबा खात नाही, काही नाही, परत येतो, अमुक होतं, ढमुक होतं. मग मी म्हणजे मी काय सगळ्याच आई आहे, म्हणजे तुमच्या लक्षात असेल, सगळ्याच म्हणतात मी एवढे कष्ट करते, तुझ्या आवडीचं करून देते, रोज वेगवेगळं देते, इतरांच्या आया करतात का नाही मला माहिती नाही, परंतु तरीसुद्धा मी करून देते, तरी तुझा डबा परत येतो, उद्यापासून मी डबा देणारच नाही, काही खा काही कर, असं तसं अगदी जे येईल ते आपल्या मनात आपण वाटेल ते बोलतो. पटतंय ना तुम्हाला सुद्धा, हे खरंच बोलतो आपण, पण याची काही गरज नसते असं माझ्याही लक्षात आलं तेव्हा आणि मी बोलणं बंद केलं. त्यापेक्षा तुम्ही त्या मुलाला जवळ घ्या, का बरं तू डबा खाल्ला नाही, तुला बरं नव्हतं का, काय झालं, असं जवळ घेऊन तुम्ही त्याला विचारलं तर त्याचं खरं कारण तुम्हाला कळेल. जर तुम्ही रागवलात तर मुलंही कारणं सांगणार नाहीत आणि न त्याच्यानंतर ते तुम्हाला दुसरीच कारणं सांगतील की काय डबाच सांडला, मुलांनीच खाल्ला, मातीतच पडला, काहीही कारणं सांगतील हो, पण ते तुमच्यापासून कारणं लपवून ठेवतील किंवा एखाद्या वेळेला तो डबा तिथेच काहीतरी पोळी भाजी झाडात टाकून देतील आणि रिकामा डबा परत घेऊन येतील. तर हे टाळण्याकरता डबा परत आला तर त्यांना जवळ घ्या, त्यांना विचारा की काय तुम्हाला हवंय, तुला काय आणखीन वेगळं काही करून देऊ का, आणि त्यांना आवडेल त्यांच्या चवीचं त्यांच्या आवडीचं हे त्या डब्यामध्ये देत जा. आणि ह्याचप्रमाणे आपल्या मिस्टरांचे सुद्धा डबे भरताना ह्याच गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. त्यांच्या आजूबाजूच्या लोकांबरोबर त्यांचा डबाही उत्तम असेल, चांगला असेल हेही बघितलं पाहिजे. आणि पुरुष मंडळी तुमच्याही करता एक खास गोष्ट आहे की ज्यावेळेला आपली पत्नी किंवा ज्यावेळेला आपली पत्नी डबा भरत असते त्यावेळेला तिला मदत करायला विसरू नका. कारण एकटी ती काय काय करणार, तिलाही ऑफिसला जायचं असतं, तिलाही घरातली कामं असतात, तिलाही मुलांचं आवरायचं असतं. अशा वेळेला मुलांचं आवरणं, त्यांच्या बॅगा भरणं, पाण्याच्या बाटल्या भरणं, त्यांना बूटमोजे घालणं, त्यांचे कपडे घालणं, याची जबाबदारी तुम्ही जर उचलली तर तिला या गोष्टींकडे लक्ष दिलं जायचं. शेवटी संसार हा सगळ्यांचा असतो. आजी असेल घरात तर तिने थोडीफार मदत करावी. सगळ्यांनी मिळून जर काम थोडं थोडं वाटलं ना तर सगळ्या गोष्टी अतिशय इझी होतात, अगदी सोप्या होतात आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. आहे की नाही? बोलता बोलता खूप माहिती सांगितली. आणखीनही या विषयावर 2 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, त्याच्या दोन्ही याच्या लिंक आपण खाली दिलेल्या आहेत, त्याही नक्की बघा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.